नमस्कार, मी शीतल ज्ञानेश्वर आंचेकर, रामघाट रोड येथे राहते आणि प्रभाग क्रमांक 10 ब मधून मला भाजपकडून उमेदवारी मिळालेली आहे. आता हा अंतिम टप्प्यात आपला आमचा प्रचार आलेला आहे आणि लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. नगराध्यक्षासाठी आपले राजन गिरप सर आहेत, त्यांना पण चांगला असा त्यांनी गेली 5 वर्ष त्यांनी चांगलं काम केल्यामुळे, विकासात्मक काम केल्यामुळे वेंगुर्ला चांगल्या प्रकारे त्यांना प्रोत्साहन दिलं जात आहे आणि नक्कीच त्यांना भरघोस मतदानाने ते विजयी होतील. तसेच माझे सहकारी जे 10 अ मधून प्रणव वायंगणकर आहेत, त्यांना पण नक्कीच अगदी खूप मताधिक्याने त्यांचा विजय होईल, कारण लोक आमच्या पाठीशी आहेत. जे गवळीवाड्यामध्ये प्रलंबित असे बऱ्याच बरेच वर्षापूर्वीपासूनचा जो प्रश्न आहे की घरं नावावर झालेली नाही, त्यासाठी आमच्या भाजप पक्षाच्या महसूल मंत्री असतील, आमचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, पालकमंत्री नितेश साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, तसेच आमचे भाजपचे सगळे नेते मंडळी ह्यांनी ह्यासाठी प्रयत्न केला आणि तो अंतिम टप्प्यात आमचा तो विषय आलेला आहे आणि येत्या लवकरच आमच्या त्या लोकांना आम्ही न्याय देऊ शकतो, कारण त्यांच्या नावावरती घरं होणार आहेत. त्यामुळे तो प्रश्न आमच्या कारकिर्दीत नक्कीच तो पूर्ण होईल. तसंच म्हाडामध्ये असणारा पाणी प्रश्न किंवा म्हाडा सोसायटीची बरेच वर्ष मिटिंग झालेली नाही आहे किंवा काही दुर्लक्षित अशा गोष्टी झालेल्या आहेत, तर त्या येत्या काळामध्ये आम्ही नक्कीच आमची भाजप टीम आणि आम्ही नगरसेवक, आमचे नगराध्यक्ष, आमचे सगळे सहकारी नक्कीच ह्यासाठी मदत करतील आणि येणारे खरंच 3 तारीखला विजयोत्सव करण्यासाठी आम्ही तयार आहोत.